शिवसेनेचा बाण दिग्गजांच्या काळजात घुसला, राजेश विटेकर व बाबाजानी दुर्राणी यांच्यासाठी धोक्याची घंटा. पाथरी नगरपालिकेच्या निवडणुका संपल्या असल्या तरी याविषयी राजकीय जाणकारांचे मंथन सुरूच आहे. जिल्ह्यातील धुरंधर जाणकारांच्या मते शिवसेना नेते सईद खान यांच्या दमदार एंट्रीने परभणी जिल्ह्याच्या राजकारणाला एक नवी कलाटणी मिळाली आहे. पाथरी नगर परिषदेत परभणी जिल्ह्यात वर्चस्व असलेले दोन दिग्गज नेते काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश विटेकर यांचा पराभव झाल्याने भविष्यातील निवडणुकांमध्ये या दोन्ही दिग्गज नेत्यांसाठी आजच धोक्याची घंटा वाजली आहे. कारण विटेकर यांनी लढलेल्या मानवत नगरपालिकेत देखील शिवसेनेने आपले पाय जमवले आहेत. याचप्रमाणे आमदार राजेश विटेकर यांच्या होम पिचवर म्हणजेच सोनपेठमध्ये देखील सईद खान यांचे समर्थन असलेल्या शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष झाल्याने येथेही शिवसेनेने सुरुंग लावला असे म्हणायला हरकत नाही. या निमित्ताने शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वाने नवनिर्वाचित नगराध्यक्ष परमेश्वर कदम आपलेच असे म्हणायलाही सुरुवात केली आहे. मागील 3 वर्षाच्या थोडासा कालावधीत आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून दिग्गजांना चितपट करणाऱ्या शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष तथा शिवसेना परभणी जिल्हाप्रमुख सईद खान यांच्याकडून आता माघार नाहीच म्हणत परभणी महानगरपालिकेसह येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्यानंतर पाथरी विधानसभेची तयारी आत्तापासूनच सुरू करण्यात आली असून भविष्यात परभणी जिल्ह्यातील सर्वच दिग्गजांना ते पाणी पाजतील असं बोललं जात आहे. पुढील काळात आता सईद खान यांचा उधळलेला वारू आमदार राजेश विटेकर कसा रोखतात आणि काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांचे काँग्रेसकडून कसे राजकीय पुनर्वसन होते यावरच आता सर्व काही अवलंबून असणार आहे. शेवटी पाथरीच्या गब्बरने राजकारणात दरारा निर्माण केला असून पुढील विधानसभेत अब तेरा क्या होगा राजेश दादा असे म्हणण्याची वेळ आली आहे, अशी कुजबूज मतदारसंघातून ऐकायला मिळत आहे. कायदा लाईव्ह बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अजहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.